समाज बांधवांनो, रामराम, सर्वांना जय सेवालाल. काल सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत, खास करून सर्व संघटनेच्या प्रतिनिधींच्या समवेत, ठीक आहे, काही मराठवाड्यातले आणि विदर्भातले लोकप्रतिनिधी किंवा प्रतिनिधी उपस्थित राहू शकले नाही, मात्र त्या सर्वांच्या संमतीने एक दोन चार दिवसात खास करून नागपूर, अमरावती, संभाजीनगर, नांदेड या भागातील प्रतिनिधींसमवेत, लोकप्रतिनिधींसमवेत आणि पदाधिकाऱ्यांसमवेत एक बैठक आयोजित करून सर्वसंमतीने अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य या एकाच टायटलखाली, एकाच शीर्षकाखाली निवेदन देण्याचं ठरलेलं आहे आणि या सर्वांची संमती आहे. कोणताही फ्लॅग, कोणताही झेंडा, कोणतीही संघटना, कोणताही व्यक्तिगत अभिनिवेश किंवा निवेदन न देता एक सामूहिक नावाखाली, एका झेंड्याखाली येण्याचं ठरलेलं आहे आणि या सर्वांची संमती आहे असं समजून येत्या दोन तीन दिवसामध्ये त्याबाबत सर्वांचं कन्सेंट घेऊन पुढची रणनीती आखण्यात येणार आहे. तत्पूर्वी काही वेगवेगळ्या समाज माध्यमातून एक प्रकारे ज्या पद्धतीने मराठी चित्रपटामध्ये दादा कोंडकेचा एक चित्रपट आहे आणि त्यात दादा कोंडके हे मच्छराचं औषध मच्छराचं औषध म्हणून प्रसार प्रचार करतात आणि पाच सात दिवसानंतर एक जो गिऱ्हाईक आहे तो तक्रार करण्यासाठी येतो आणि तो सांगतो की अरे, तुम्ही मला मच्छरचं औषध दिलं पण त्यामुळे मच्छर मरण्याचे सोडून वाढलेले आहेत. तर दादा कोंडके त्यांना सांगतात की बरोबर आहे, मी मच्छर मारण्यासाठी इथे बसलेलो नाही तर मच्छर वाढवण्यासाठी बसलेलो आहे. हा दृष्टांत देण्यामागचा, उदाहरण देण्यामागचा एकमेव हेतू असा आहे की समाजातही अनेक लोक अशा पद्धतीचे दुकान मांडून बसलेले आहेत. अनेक लोकांचं करिअर, पॉलिटिकल करिअर यामुळं संपुष्टात येणार आहे. अनेक लोकांची दुकानं यामुळे बंद होऊ शकतात. म्हणून तो इश्यू कंटिन्यू पेंडिंग राहावा आणि आरक्षण मिळू नये किंवा हा सामाजिक न्याय मिळू नये तर आणि तरच त्यांचं करिअर किंवा ती दुकान चालू राहणार आहे. यामुळे यास फाटे फोडण्यासाठी किंवा पुन्हा एकदा याला कुठेतरी शह देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आपण सर्वांना जागरूक राहून, दक्ष राहून, रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून अशा लोकांच्या कुरापतींना वेळीच थांबवून हा प्रलंबित असलेला सामाजिक न्याय मिळवण्यासाठी एकत्र यायचा आहे. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आणि कूटनीती जिथे आहे तिथेच वेळेवर थांबून आपण पुन्हा एकदा या सत्तर पंच्याहत्तर वर वर्षाच्या लढ्याला यश देण्यासाठी एकत्रित यायचं.